आज शनिवारचं आपलं लाईव्ह क्लिनिक नेहमीप्रमाणे. तर मागच्या दोन शनिवारी माझी तब्येत ठीक नसल्यामुळे मला घेता आलं नाही. तर यावेळी एक छान विषय सुचला आहे. उन्हाळा चालू झाला की बरेच लोक डाएट म्हटलं की एक प्रश्न विचारतात की आजकाल हा ट्रेंड मला वाटते की बऱ्याच ठिकाणी किंवा सोशल मीडियावर बराच व्हायरल होतोय की तीन दिवस फक्त ताक पिऊनच वजन कमी करायचं आहे किंवा तीन दिवस ताक प्यायचंच म्हणजे वजन फास्ट कमी होतं, बॉडी डिटॉक्स होते. तर आज हा विषय मला वाटतंय थोडासा मी तुम्हाला समजावून सांगते की ताक प्यायल्यामुळे उन्हाळ्यामध्ये खरंच फास्ट वजन कमी होतं का? तर नक्कीच ताक हे पृथ्वीवरचं अमृत आहे असं म्हणायला हरकत नाही, कारण उन्हाळ्यातलं सगळ्यात स्वस्त आणि मस्त डिटॉक्स ड्रिंक म्हणजेच वेट लॉस ड्रिंक कोणतं म्हणाल तर ते म्हणजे ताक. सगळ्यांना परवडतं, सगळीकडे अवेलेबल असतं आणि सगळ्यात महत्त्वाचं काय, यामध्ये कॅलरी अतिशय कमी, अगदी लो कॅलरी ड्रिंक म्हणू शकता. जे आपल्याला उन्हाळ्यामध्ये वाटतं ना की कोल्ड ड्रिंक्स प्यावेत किंवा सॉफ्ट ड्रिंक्स प्यावेत, तर टेट्रा पॅकमधले फ्रूट ज्यूस प्यावेत, तर त्यापेक्षा अगदी हेल्दी पर्याय, साधा सोपा पारंपरिक अगदी पूर्वीपासून चालत आलेला म्हणजे ताक. उन्हाळ्यामध्ये ताक हे आपल्या डाएटमध्ये असलंच पाहिजे. यामध्ये मी आत्ताच म्हणाले तुम्हाला की अगदी लो कॅलरी, प्रोटीन आणि कॅल्शियम भरपूर आणि सगळ्यात महत्त्वाचं आजकाल जी व्हिटॅमिन बी ट्वेल्व डेफिशियन्सी दिसते ना, त्यासाठी ताक हा एक उत्तम पर्याय आहे. त्यामुळे ताक ज्यांना बी ट्वेल्व डेफिशियन्सी आहे, ज्यांना वेट कमी करायचं आहे, ज्यांचं हिमोग्लोबिन कमी आहे, अशा लोकांनी ताक प्यायलेलं अतिशय चांगलं. आता <clears throat> सगळ्यात महत्त्वाचं की खरंच वजन कमी होतं का किंवा काय त्याचे फायदे काय आहेत, तर ताकाचे फायदे यावर मी एक डिटेल व्हिडिओ बनवलेला आहे. तर बरेच असे व्हिडिओ आहेत, पण तो एक व्हिडिओ आहे की ज्यामध्ये मी सगळं सांग डिटेलमध्ये सांगितलेलं आहे. तर तो तुम्हाला बघायचा असेल तर पटकन चॅनल सबस्क्राईब करा. आपल्या चॅनलवर हा व्हिडिओ आहे, तो नक्की बघा. हाय, बरेच जण हाय म्हणतायत, नमस्कार. तर ताकामुळे काय होतं नक्की हे सांगते. सगळ्यात पहिलं काय की प्रोबायोटिक आहे ताक, त्यामुळे पचन सुधारतं, डायजेशन चांगलं होतं, पोटाच्या ज्या पण काही समस्या आहेत त्या सगळ्या नॉर्मल व्हायला मदत होते. प्रोबायोटिक म्हणजे काय, तर आपल्या पोटामध्ये काही गुड बॅक्टेरियाज असतात की जे आपलं पचन सुधारायला मदत करतात आणि त्याला आपण प्रोबायोटिक असं म्हणतो. मग ताकामध्ये आणि दह्यामध्ये हे प्रोबायोटिक असतात की जे आपलं गट हेल्थ म्हणजेच पोटाची हेल्थ जी आहे ही चांगली ठेवतात, पचन सुधारतात आणि याचा आपल्याला खूप चांगला फायदा होतो. आता लगेच प्रश्न विचारलाच आहे रेश्मा, रात्रीचे ताक पिऊ शकतो का, तर ते मी सांगणार आहे नक्कीच, पण त्याआधी तुम्हाला तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं देणार आहे. पण त्याआधी वजन कसं कमी होतं ते सांगते. आणि प्रोबायोटिक असल्यामुळे पचन सुधारल्यामुळे काय होतं की खाल्लेलं पचलं जातं, आपलं डायजेशन सुधारलं की मेटाबॉलिझम वाढतं, मेटाबॉलिझम वाढलं की वजन आणि पोट म्हणजेच फॅट हे दोन्हीही कमी व्हायला झपाट्याने मदत होते. त्यामुळे ताक तुम्ही नक्कीच घेऊ शकता. आता नंतर ताकामुळे स्किन चांगली राहते, कारण अर्थातच हे प्रोटीन आणि कॅल्शियम आहेच आहे. बोन हेल्थ चांगली राहते, लहान मुलांना सुद्धा तुम्ही देऊ शकता. आणि सगळ्यात महत्त्वाचं की ताक प्यायल्यामुळे काय होतं की बॉडी मेटाबॉलिझम वाढवून भूक ही तुमची कमी व्हायला मदत होते, भूक भागते, भूक तुमचं पोट भरायला मदत होते. युजली काय करायचं की जेवणाच्या आधी साधारण एक तास वगैरे जर तुम्ही ताक प्यायलात तर नक्कीच जेवण हे कमी जातं आणि बाकीच्या अनावश्यक कॅलरीज ज्या आहेत ज्या जेवणामध्ये आपल्या असतात तर त्या कमी जायला मदत होतात. तर हे तर आहे. अजून एक प्रश्न आलेला आहे की फॅटी लिव्हरला ताक चालते का? नक्कीच चालते. ताक हे बेस्ट डिटॉक्स ड्रिंक आहे लिव्हरसाठी, त्यामुळे फॅटी लिव्हरसाठी नक्कीच घेऊ शकता. ओके, तर आता हे झालं. आता सगळ्यात महत्त्वाचं की तुमच्या प्रश्नांची उत्तर देते. मला एका ताईंनी आता प्रश्न विचारला की रात्री ताक प्यायलं तर चालतं का? तर यावर माझे दोन ऑप्शन्स आहेत. ताक तुम्ही कधीही पिऊ शकता, सकाळी, दुपारी, रात्री. फक्त दोन गोष्टी लक्षात ठेवायच्या, आंबट असता कामा नये आणि दुसरं थंड असता कामा नये. कारण बऱ्याच वेळेला आपल्याला असं वाटतं की अरे उन्हाळ्यामध्ये थंड ताक प्यावं, खूप छान वाटतं, पण युजली तसं करू नका. नॉर्मल रूम टेम्परेचरचं असलं पाहिजे. आणि सगळ्यात महत्त्वाचं की तुम्ही रोजच्या रोज जर ताजं घेतलं, सकाळी दही लावायचं आणि रात्री ते किंवा त्याच दिवशी ते संपवायचं, त्याचं दह्याचं ताक करायचं. ज्यांना घरी दही लावायला जमत नाही ते विकत आणू शकतात, पण टेट्रा पॅकमधलं मात्र नक्कीच टाळा, कारण यामुळे काय होतं, टेट्रा पॅकमध्ये भरपूर प्रमाणामध्ये शुगर घातलेली असते, आपण ते न बघताच पितो, अरे हेल्दी आहे हेल्दी आहे, तर तसं करू नका. तुम्ही बाहेरून आणणार असाल तर मेक शुअर की त्यामध्ये साखर घातलेली नाही आहे, नाहीतर वेट लॉस होणार नाही. आता अजून प्रश्न येत आहेत की दही किंवा ताक प्यायल्यावर सूज येत असेल तर काय करावं? परत हे दोनच मुद्दे की सचिन केसरकर, तुम्ही जर ताक प्यायल्यानंतर दही खाल्ल्यानंतर जर सूज येत असेल याचा अर्थ तुम्हाला पित्ताचा त्रास होतो, मग तुम्ही ते एकतर थंड घेताय किंवा आंबट घेताय, या दोन गोष्टी टाळा तर तुम्हाला कुठलाही त्रास होणार नाही. तुम्ही थंड घेतलं नाही तर तुम्हाला खोकला होणार नाही. आणि ताक प्यायल्याने किती दिवसात वजन कमी होईल? तर प्रियांका इंद्रजीत, फक्त ताक प्यायल्यामुळे वजन कमी होतं असं नाही, हा एक मुद्दा झाला. ताक पिण्यासोबतच तुम्ही तुमचा रोजचा एक्सरसाइज आणि डाएट हे चालूच ठेवलं पाहिजे. तर ताक हा त्यातला एक महत्त्वाचा मुद्दा आहे की जे तुम्ही नक्की घेऊ शकता, त्याने तुम्हाला फायदा होऊ शकतो, तुमची स्किन चांगली राहते, तुमचा बॉडी डिहायड्रेट होत नाही. उन्हाळ्यामध्ये अतिशय चांगलं दुपारच्या आणि रात्रीच्या जेवणात नक्कीच एक एक ग्लास ताक घेऊ शकता, पोटही कमी होईल आणि कितीही प्रयत्न केले तरी वजन कमी होत नाही आहे, असा एका ताईंचा प्रश्न आहे. महिन्याभरात किती वजन कमी होईल? परत तेच की फक्त ताक पिणं आणि तुम्ही ताक प्यायला सुरुवात केली आणि तुमचं वजन कमी झालं असं होणार नाही. हा डाएटमधला एक महत्त्वाचा भाग आहे. त्याचसोबत तुम्ही हाय प्रोटीन डाएट चालू ठेवा, फायबर्स भरपूर घ्या, भाज्या भरपूर घ्या, पाणी भरपूर प्या, बॉडी डिहायड्रेट होणार नाही याची काळजी घ्या. नक्कीच तुम्हाला त्याचा फायदा होईल आणि एका महिन्यामध्ये तुम्ही साधारणपणे तीन ते चार किलोपर्यंत वजन अगदी आरामात कमी करू शकता. त्यामुळे हा एक महत्त्वाचा मुद्दा. आता सगळ्यात महत्त्वाचं की अजून एक जण विचारतात हेमांगी की आंबट दही खाल्ल्यास अंगाची खाज होते. मी आता तेच सांगते परत की तिसऱ्यांदा सांगते की दही किंवा ताक त्या त्या दिवशी ताजं लावून तुम्ही घेऊ शकता. ते फ्रीजमध्ये ठेवून परत काढून परत फ्रीजमध्ये ठेवून परत करायचं असं करू नका. रोजच्या रोज ताजं लावून जर घेतलं तर त्याचा कुठलाही त्रास होणार नाही. आंबट घेऊ नका, थंड घेऊ नका. रात्री नाचणीची आंबील घेतली तर चालेल का? येस, डेफिनेटली. नाचणी ही उन्हाळ्यामध्ये अतिशय चांगली असते, पौष्टिक असते आणि ताकामध्येच ही बनवतात, त्यामुळे तुम्ही नक्कीच घेऊ शकता. कंबर दुखते असा एक अंकिताताईंचा मेसेज आहे, तर येस नक्कीच ताकामध्ये दुधाचंच प्रॉडक्ट असल्यामुळे ताकामध्ये कॅल्शियम हे भरपूर प्रमाणामध्ये असतं, त्यामुळे हे घेतल्यामुळे तुमचं कॅल्शियम डेफिशियन्सीसुद्धा कमी होऊ शकते. आणि आपला जन एक ताई विचारत आहे Jyoti Nimbalkar, general summer diet प्लॅनवर व्हिडिओ कधी करणार आहात? मी व्हिडिओ ऑलरेडी केलेला आहे की उन्हाळ्यात डाएट कसं असावं आणि आपला जनरल समर पंधरा दिवसाचा वेट लॉस डाएट प्रोग्राम हा आजपासून सुरू झालेला आहे. एनरोलमेंट्स ऑलरेडी झालेले आहेत, पण तरीसुद्धा बरेच फोन येत आहेत, इन्क्वायरीज येत आहेत की आत्ताही भाग घेऊ शकतो का, तर नक्कीच घेऊ शकता. त्याची फी आहे सातशे नव्याण्णव रुपये. हा व्हॉट्सॲप ग्रुप आहे आणि यावर तुम्हाला सगळे जनरल डाएट प्लॅन मिळतात, हेल्दी प्लॅन्स असतात, सगळं घरचं जेवण. आणि यासाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका, त्यावर डिटेल माहिती दिलेली आहे. तुम्हालाही जर या डाएट प्रोग्राममध्ये भाग घ्यायचा असेल nine three seven zero three one nine five nine one या नंबरवर तुम्ही व्हॉट्सॲप करू शकता. आता सगळ्यात महत्त्वाचं की ताक बनवायचं कसं. जर तुम्ही विकत दही आणलंय किंवा दही आहे तर त्याचं ताक कसं बनवायचं. वेट लॉस डाएटमध्ये ताक बनवताना लक्षात घ्या, ते पातळ असलं पाहिजे. म्हणजे काय तर एवढा मोठ्या ग्लासमध्ये एक चमचा, एक ते दीड चमचा दही घ्यायचं, बाकी सगळं पाणी घालायचं, ते घुसळायचं आणि त्याच्यामध्ये एक साधारण दोन तीन जिन्नस सांगते की ज्याच्यामुळे फास्ट वेट लॉस व्हायला किंवा पोटाची चरबीसुद्धा कमी व्हायला मदत होते. काय तर तुम्ही त्यामध्ये जिरेपूड घालायची, तुम्ही त्यामध्ये थोडंसं पुदिना आणि कोथिंबीर बारीक चिरून घालायचं आणि थोडंसं आलं किसून घालायचं. स्वादही आपण मठ्ठा करायचो तुम्हाला आठवत असेल तर, ज्याला आपल्या पारंपरिक याच्यामध्ये मठ्ठा असं म्हटलं जातं, फक्त त्यामध्ये मीठ आणि साखर या दोन गोष्टी अजिबात घालायच्या नाहीत. तुम्हाला जर हवंच असेल तुम्ही थोडंसं सेंधव मीठ घालू शकता, पण शक्यतो घालू नका. ताक हे जेवढं व्यवस्थित म्हणजे कोणतेही हे बाकीचे पदार्थ न घालता प्याल, म्हणजे मीठ आणि साखर, तर त्याचा तुम्हाला खूप जास्त फायदा होईल. मी आत्ता सांगितलेले जिन्नस तुम्ही घालून बघा.
वैभव, जिरे घातले तर चालेल काय? मी आत्ताच सांगितलं की काय काय घालायचं. तर हे ताक तुम्ही दुपारी जेवणाच्या आधी एक अर्धा तास आणि रात्रीच्या जेवणाच्या आधी एक अर्धा तास प्या, नक्कीच वेट लॉसला मदत होईल. आणि बाकीचा weight loss diet program हा मी आपल्या चॅनलवर दिलेला आहेच, तोही फॉलो करू शकता. आपल्या डाएटमध्ये सुद्धा एनरोल करू शकता. हेल्दी डाएट कसं असावं, उन्हाळ्यातलं डाएट कसं असावं, यावर सगळ्यावर आपल्याकडे व्हिडिओ आहेत, ते तुम्ही बघू शकता आणि त्यासाठी चॅनल पटकन सबस्क्राईब करा. अजून एक प्रश्न आहे की ओके, रनिंगमुळे कंबर दुखत आहे, सहा महिने झाले, काही उपाय आहे का? अनिकेत पाटील, तुम्ही मला माझा नंबर, क्लिनिकचा ॲड्रेस, क्लिनिकचे टायमिंग हे सगळं डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे, आपल्या यूट्यूब चॅनलवर अवेलेबल आहे. तर असं जनरल प्रश्नांची उत्तरं देणं थोडंसं वेगळं आहे, कारण मला बघावं लागेल की पॅथॉलॉजी काय आहे का, काय झालं आहे, तर तुम्ही मला कॉन्टॅक्ट करू शकता. तर हे सगळं यामुळे कव्हर व्हायला मदत होईल. तर ताक उन्हाळ्यामध्ये नक्की घ्या. आणि हां, सगळ्यात महत्त्वाचं की तीन तीन दिवस फक्त ताकच प्यायचं, चार दिवस फक्त ताकच प्यायचं असं अजिबात करू नका. मी त्याच्या पूर्णपणे अगेन्स्ट आहे. कारण सगळ्यात महत्त्वाचं, कुठलाही पदार्थ जर तुम्ही, एक साधं सोपं माझं गणित आहे की कोणताही पदार्थ जर तुम्ही आहारामध्ये योग्य प्रमाणात घेतलात तरच त्याचा शरीराला फायदा होतो. जर तुम्ही त्याचा अतिरेक केलात तर तुम्हाला नुकसान होण्याची शक्यता असते. त्यामुळे दिवसभरात दोन ग्लास ताक एवढं पुरेसं आहे, त्याचा अतिरेक करू नका. आणि त्याचसोबत आपलं हेल्दी डाएट आणि वॉकिंग हे करायला विसरू नका. तर रजिस्ट्रेशन लिंक मी तुम्हाला नंबर दिलेला आहे nine three seven zero three one nine five nine one, number description बॉक्समध्ये सुद्धा दिलेला आहे. तर त्यावर तुम्ही मेसेज करू शकता आणि आपला हा प्रोग्राम जॉईन करू शकता. तर आजचा लाईव्ह कसा वाटला हे मला नक्की सांगा. आजच्या व्हिडिओमध्ये होपफुली तुम्हाला माहिती चांगली मिळाली असेल आणि पुढच्या शनिवारी अशाच एका लाईव्हमध्ये आपल्या सगळ्यांचं मी स्वागत करेन. आणि नक्कीच त्याच्या त्या लाईव्हमध्ये काय विषय घ्यायचे, कोणते विषय घ्यायचे आहेत हे मला नक्की सांगा, कमेंटमध्ये सांगा आणि आपलं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.